नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत लाडघरमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
लाडघर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो सुंदर समुद्रकिनारा. अशा समुद्रकिनाऱ्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती जर तुम्हाला अशा नारळी पोफळीच्या बनामध्ये माउंटन व्ह्यू असलेल्या ठिकाणी जर राहायला मिळालं तर कोणाला नाही आवडणार. तर आम्ही पण अशाच एका रिसॉर्टला राहायला आलो आहोत, RIVERSTONE RESORT. त्याच्याशिवाय तुम्हाला इथे ना मस्त चमचमीत मासे पण खायला मिळणार आहेत. तर इथे आम्ही ऑर्डर दिली आहे ती सुरमईची आणि मस्तपैकी बांगडा फ्रायची. ओके, तर आमचे मासे आमची वाट बघतायत, पण त्याच्या आधी ना तुम्हाला ही थोडीशी प्रॉपर्टी दाखवतो. सो बघा, अशी मस्त अशी पोफळीची बाग, काय भारी वाटते ना. लांबवर पसरलेली पोफळीची झाडं आहेत आणि या पोफळीच्या बनामध्ये आज आपला स्टे आहे. त्याच्याशिवाय बरीचशी नारळाची झाडं आहेत, त्याच्याशिवाय केळी आहे, काजू आहे, आंबा आहे आणि समोरच बघा अननस पण दिसतंय. आणि हे सगळं ना मस्तपैकी डोंगराच्या एका व्हॅलीमध्ये आहे आणि इथून समुद्रकिनारा पण फक्त पाच मिनिटावरतीच आहे. सो लांबवर दिसते ना ती पोफळीची बाग, त्याच्यामध्येच आपण होतो. इथे आमच्या रूम्स आहेत आणि इकडे बघा मस्तपैकी काजूची झाडं लावलेली आहेत. आणि हा असा सकाळी सकाळी आम्हाला मस्त छान असा माउंटन व्ह्यू दिसणार आहे. आणि तेच आपलं रेस्टॉरंट आहे. आणि या प्रेरणा तिकडे वाट बघताय माझी. सो प्रेरणा, काय आहे जेवायला?
आज जेवायला आपल्याकडे मस्त असं सुरमई फ्राय आणि बांगडा फ्राय आहे.
ओके, हे बघा.
त्याच्याशिवाय सोलकढी, जवळा आणि सार भात,
ओके, आणि मस्त गरमागरम भाकरी.
भाकरी.
ओके, हे बघा. सो मस्तपैकी सुरमई, बांगडे. कोण कोण येतं जेवायला कमेंट करून मला नक्की सांगा. सो प्रेरणा, टेबल रेडी आहे आणि चांगलीच भूक लागलेली आहे, तर चला सुरुवात करूया.
येस, नक्कीच.
सो तुम्ही बघू शकता मस्तपैकी इकडे बांगडा, सुरमई आणि मस्तपैकी भाकरी. तर आधी पहिल्यांदा मी टेस्ट करतोय तो म्हणजे बांगडा. तुम्हाला तर माहिती आहे मला बांगडा खूप आवडतो. हम्म, छान, मस्त एकदम ताजा ताजा बांगडा. आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी भाकरी बरोबर सुरमई तर पाहिजेच. सुरमईचा तुकडा आणि मग गरमागरम भाकरी. हम्म. भाकरी ऑसम आहे. सुरमई तर छान आहेच, मस्त सॉफ्ट सॉफ्ट लागते सुरमई. पण भाकरी तर तुम्ही इथे आलात ना तर नक्की मागवा, तांदळाची भाकरी मिळते. सो जेवण तर टेस्ट केलं आहे, भारीच आहे. तर आता आम्ही जेवून घेतो आणि तुम्हाला भेटतो. सो प्रेरणा, कसं होतं जेवण?
जेवण तर मस्तच होतं, एकदम भरपूर <laughs> पोट भरून जेवलो.
हां, पोट भरून जेवलो आहे. आणि लिटरली म्हणजे ना कधी कधी देवाचे ना आभार मानावेसे वाटतात ते जेव्हा असं जेवण मिळतं तेव्हा. ओके, म्हणजे सुरमई पण ऑसम, बांगडा पण ऑसम, सार पण ऑसम, येस येस, आणि अ, भाकरी पण ऑसम.
छान मॅरिनेट केलेली होती, मस्त एकदम फ्रेश.
ओके, तांदळाची. आणि अ, जर तुम्हाला जाणवत असेल ना तर जाणवत आहे ती शांतता. ओके, निरव शांतता. आणि त्याचबरोबर ना आजूबाजूला आहेत ते पक्ष्यांचे किलबिलाट. ओके, तर अ, असं जेवण झाल्यानंतर अशी जर शांतता असेल तर काय होणार सांगा. ट्रॅव्हल करून आलो आहे जवळजवळ एक पाच ते सहा तास, त्यामुळे आता मस्त झोप लागणार आहे. तर मला असं वाटतं आता जाऊया आणि रेस्ट करूया. पण त्याच्या आधी ना तुम्हाला रूम दाखवतो, माउंटन व्ह्यू रूम.
आणि बघा रूम तर दाखवतोच, पण त्याच्यात बघा इकडे मस्तपैकी खेळण्यासाठी ना तुम्हाला इथे छान कॅरम आहे, ओके, बॅडमिंटन आहे, तुम्ही वेगवेगळे फुटबॉल वगैरे पण खेळू शकता. आणि जसं म्हटलं शांतता आहे, तर इथे बसून तुम्ही मस्तपैकी मराठी इंग्लिश दोन्ही पद्धतीची छान पुस्तकं पण वाचू शकता. सो रूमवरती चाललेलो तर तितक्या ताईंनी बघा मस्तपैकी ना इकडे आपल्या सुपारीच्या झाडांना ना पाणी द्यायला सुरुवात केली आहे. आणि पाणी अडवण्यासाठी त्यांनी बांध बघा कसला घातला आहे, सुपारीच्या पानाचाच बांध घातलेला आहे मस्तपैकी. आणि बघा असं खळाळतं पाणी आणि मस्तपैकी आपल्या सुपाऱ्या. आणि फायनली आपण आलो ते आपल्या रूमवरती आणि तुम्ही बघू शकता मस्त कोझी कोझी बेड आहे आणि थकलेला माणूस आणि त्यानंतर मस्तपैकी माशाचं जेवण आणि असा बेड, आणि अजून काय पाहिजे सांगा. आणि त्याशिवाय वॉशरूम पण बघा एकदम नीट अँड क्लीन आहे, स्पेशियस पण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची रूम आहे तर ती माउंटन व्ह्यू रूम आहे. सो असा मस्तपैकी माउंटनचा व्ह्यू आहे आणि सकाळी तर एकदमच भारी वाटणार आहे. आणि दापोलीमध्ये पण सध्या भारी थंडी पडते आहे, सगळीकडेच पडते पण दापोलीमध्ये जरा वेगळीच. ओके, तर ती पण अनुभवायला तुम्ही इथे येऊ शकता. सो बघा एकाच ठिकाणी येऊन तुम्ही असा माउंटन व्ह्यूचा पण आनंद घेऊ शकता आणि त्याशिवाय पाच मिनिटावरती बीच पण आहे. तर आता आपण बीचवरती जाणारच आहोत पण संध्याकाळी. तर आता जरा आराम करूया. हां येस, चला आराम करूया जरा. सो बघा संध्याकाळची वेळ आहे आता आणि आता चांगलाच फ्रेश झालो आहे. आणि इकडे मस्तपैकी ना केळीची झाड आहेत आणि तिकडे ना एका केळीच्या झाडाला मस्तपैकी बघा केळ्यांचा घड लागला आहे. आणि ते हे असं छान असं आंब्याचं झाड आहे आणि याच्या सानिध्यातच आमचा इकडे स्टे आहे. आणि या आता जरा एक मस्तपैकी गरमागरम चहा पिऊया आणि मग आपण निघूया ते पुढे जायला. पुढे म्हणजे आपल्या लाडघर समुद्र किनाऱ्याकडे. आणि इकडे प्रेरणा गप्पा मारते मस्तपैकी. इकडे झोपाळा पण आहे, तर झोपाळ्यावरती बसली आहे. मी जरा या आपण जरा छान किचनला जाऊ, तिकडे मस्तपैकी चहा पिऊया आपण. सो ठिकठिकाणी झोपाळे आहेत. हा बघा हा पण एक छान झोपाळा आहे. सो तिकडे पण तुम्ही मस्तपैकी बसू शकता गप्पा मारत मारत. तशी आता तिकडे प्रेरणा बसली आहे, तिच्या फ्रेंड्सबरोबर गप्पा मारते अबाउट मेघालय ट्रिप आयटनरी. खूप स्पेशियस आहे. ओके, सो त्यामुळे आणि त्या आठच रूम आहेत. ओके, सो सगळे सगळे ए सी रूम आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही ते छानपैकी प्रायव्हसीमध्ये टाईम स्पेंड करू शकता. किचन. सो मस्तपैकी गरमागरम चहा पण आता पिऊन झालेली आहे आणि प्रेरणाचं फोनवरती बोलून पण झालं आहे मित्राबरोबर.
हो.
आणि आता आपण निघालो होते लाडघर बीचला, ज्याच्यासाठी आपण लाडघरला येतो. ओके, सो मस्तपैकी असं निसर्ग, निसर्गाच्या सानिध्यातील आपला स्टे आणि आता लाडघर बी हां
आणि आणि थोडा थोडा गारवा पण हवेत जाणवायला लागलाय.
येस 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 चांगली थंडी पडणार आहे तर मजा येणार आहे. ओके, सो चला निघूया आता बीचला जायला.
येस.
आणि फायनली आपण पोहोचलो होते आपल्या लाडघर बीचवरती. आणि लाडघर बीचवरती आलेला आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले, ते पण मुंबईचेच आहेत, कारवेजचे. सो असं भेटले ना गप्पा मारल्या की आनंद होतो. त्यांची पण I think बहीण यू एसची आहे. ओके, तर ती पण आली आहे सध्या, तर ते पण फॅमिली ट्रिपला आले आहेत, आम्ही पण आलो आहोत. बघूया प्रेरणाला कधीतरी प्रणीश शनायाला वगैरे घेऊन येऊया. सो बघा लाडघर बीच आणि काय मस्त सनसेट होतोय बघा ना. वाव, भारीच ना. आणि तिकडे ना सगळे छोटे छोटे पक्षी आहेत, तर ते पक्षी आता आपण ड्रोन उडूया आणि बघूया आपण. येस, आणि तिकडे बघा बऱ्यापैकी वॉटर स्पोर्ट्स पण चालले आहेत. ओके, सो ते पण तुम्ही बघू शकता. आणि असं लाडघर बीचवरती आल्यावरती ड्रोन उडवण्याची आपलीच एक मजा आहे. तर drone is all set. Okay, तर चला या ड्रोन उडवूया. हा बघा मस्त कसं केलेलं आहे
आणि मस्त समोर सनसेट होतोय छान. समुद्रामध्ये बोटी आहेत.
समुद्रामध्ये छोट्या छोट्या बोटी आणि असा सनसेट, लाडघरचा समुद्र किनारा काय भारी वाटतं बघा.
ओ वाव.
किती लांबवर पसरलेला असं समुद्र किनारा.
आणि तिकडे काही मुलं क्रिकेट खेळतात. प्रगत,
येस, हा खेळू शकतो पण परत लांब जावं लागेल, नंतर केलं तरी जाऊ, पण आपण त्यांच्या जवळ जाऊ शकतो.
जायचंय? <laughs> यो.
सो सनसेट बघा काय भारी वाटतोय. वा वा, नशीब लागतं असं सनसेट बघायला. काय म्हणता, आज चांगलंच नशीब आहे. आणि ड्रोनमधून तुम्ही आपला हा मस्तपैकी लाडघर समुद्रकिनारा बघू शकता. आणि हे जे पक्षी आहेत तर त्यांनी तर छान दिवसच बनवला आहे. ओके, सो तर पक्ष्यांमुळे तर एवढं भारी वाटतं ना, त्यांना शूट करावं असं वाटतं, पण ड्रोन थ्रू. हा बघा, आणि आता धुकं पण आलं आहे थोडं थोडं, समुद्रकिनाऱ्यावरतीच आलं आहे. त्याच्यामुळे कसं एक गूढ असं वातावरण निर्माण झालं आहे समुद्रकिनाऱ्यावरती लाडघर. आणि कुठं ना कुठेतरी परत एकदा श्रीना पेंडसेंच्या कादंबऱ्यांची आठवण येते. हा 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 सनसेट तर भारीच भारी, एक नंबर. काय म्हणता. आणि दापोली म्हटलं ना की तुम्हाला माहिती आहे की मोठमोठे थोर साहित्यिकच आठवत राहतात. ते इथे एवढे साहित्यिक झालेले आहेत ना, त्याच्यामुळे त्यांची पुस्तकं, त्यांचं साहित्य, ज्यातून त्यांनी ना दापोली आणि दापोलीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तर त्याला नेहमीच अजरामर करून ठेवलेला आहे. आणि इथे आम्हाला पण याला नेहमीच आवडतं. ओके, कारण बघा लास्ट टू लास्ट टाईम आलेलो तेव्हा केशवराज मंदिराकडे गेलो, त्यानंतर मग लास्ट टाईम आलो तेव्हा चंडिका देवीचं दर्शन घेतलेलं, त्यानंतर मग बोरुंडीला परशुरामाचा छान असा पुतळा आहे तर त्याचं मी लॉंग बॅक दर्शन केलेलं. सो फिरण्यासारखी पण ना बरीच ठिकाणं आहेत. तुम्ही लाडघर बीच पण एन्जॉय करा आणि ही जे नावं घेतोय मी तर त्या सगळ्या ठिकाणांना पण तुम्ही व्हिजिट करू शकता. फ्रायडेला सुट्टी टाका आणि सॅटर्डे म्हणजे दोन दिवसाचा प्लॅन बनवलात ना तर तुम्हाला मस्तपैकी सगळ्या सगळं छानपैकी कव्हर होईल. काय प्रेरणा?
हो, नक्कीच.
येस. सो तर वेळ झाली आहे ती लाडघर किनाऱ्याला बाय बाय बोलायची. तर चला निघूया आता आपल्या रिसॉर्टवरती जायला, RIVERSTONE NATURE RESORT. Ladghar समुद्रकिनाऱ्यावरून आलो, रूममध्ये गेलो, जरा आराम केला आणि आता आपण परत निघालो आहे ते आपल्या डिनरसाठी. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान असं लेटअप केलेलं आहे आणि असा वॉकवे आहे चिराईंवरून. आणि आता आपण चाललो आहे ते आपल्या रेस्टॉरंटला. रात्रीचं पण खूप छान ॲम्बियन्स आहे, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर किंवा फ्रेंड्सबरोबर येत आहे तर एवढी छान शांतता आहे ना, तेच सगळ्यात जास्त आवडतं आहे. आणि आलं आपलं रेस्टॉरंट दोन मिनटावरतीच आहे. सो आम्ही आलो रेस्टॉरंटला जेवण्यासाठी नाही बेसिकली. सो तिकडे काही बुक्स आहेत तर ती बुक्स चालूया आपण आणि त्याच्याशिवाय बघूया, वाटलं तर आपण कॅरम खेळू, कारण उद्या आपण सकाळी खेळणार आहोत, पण ते खेळणार आहोत ते आपण बॅडमिंटन. सो बघा अशी छान अशी मराठी आणि इंग्लिश पुस्तकं पण आहेत तिथे छानपैकी वाचायला, तर मजा येईल वाचायला. बघा मीना प्रभूंचं पण छान पुस्तकं आहेत सगळी ट्रॅव्हल रिलेटेड. माझं लंडन माझं फेवरेट आहे, गाथा इराणी, नंतर ग्रीकांजली आणि अशी बरीच पुस्तकं आहेत. सो आपण पुस्तकांवरती येऊच, पण त्याच्यात ठरवलं तर एक गेम आपण कॅरमचा खेळूया. सो तो वेळ झाली ती कॅरम खेळायची. आणि बघा मस्तपैकी रात्रीचा आयडियल कॅरमची सेटिंग करून ठेवलेली आहे. मस्त लाईट आहे वरती आणि एकदम कॉलेजला गेल्याचा फील आला मला तर. ओके, कॉलेज डेज. आणि बघूया आपला कॅरम फुटतोय का. नाही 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 फुटला. <laughs> Lack of practice. Yes, एक गेलेला आहे. आहे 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 अजून थोडाफार. ओ ओ जस्ट मिस. कॉलेज डेजची प्रॅक्टिस आहे तर ती कामाला येते. तरी कॉलेज डेजमध्ये जास्तीत जास्त वेळ जिमखान्यामध्येच घालवलेला आहे. सो आता बघूया, चला आधी ही मारतो. यस, गेलेला आहे. आणि आता हा एक shot. Yes yes, I am in form. मजा येते. सो कॅरम खेळून झाला आणि थोडंफार पुस्तक वाचून झालं आणि त्यानंतर मग वेळ आहे ती आता जेवणाची. आणि लाडघरला आलो आहे तर यार मासे तर खाल्लेच पाहिजे. दुपारी पण खाल्ले, आता रात्री पण खातोय. दुपारी आपण सुरमई फ्राय आणि बांगडा फ्राय खाल्ले आणि आता खातोय ते मस्तपैकी पापलेट फ्राय. हे बघा. आणि ज्या ताई इकडे जेवण बनवतात ना त्यांचं मॅरिनेशन ना एक नंबर आहे, म्हणजे टेस्ट भारी लागते. सुरमई तर भारीच बनलेली. आता वाट बघते ते पापलेट खायची. दुपारी ना ह्यांनी जे बनवलेलं ना ते सार मला खूपच आवडलेलं. तर हे जरा ना आम्ही जे बनवतो ना मालवणी पद्धतीने त्याच्यापेक्षा जरा वेगळं सार आहे, पण वेगळी टेस्ट आहे. थोडं थोडं तुम्हाला टमाटर रस्सा प्यायला वाटते. तर आता हे कोळंबीचं सार आहे. आणि बघा इकडे मस्तपैकी कोळंबीची भाजी पण रेडी झालेली आहे, कोळंबी मसाला. सो कॅरम खेळून झालेला आहे आणि आता आलो ते आपल्या रेस्टॉरंटमध्ये. Prerna ready? Yes yes yes.
या जेवायला.
तो बघा आपली थाळी मस्तपैकी. इकडे पापलेट फ्राय आहे आणि इकडे मस्तपैकी प्रॉन्स मसाला, आपली सार, मस्तपैकी गरमागरम भाकरी. आम्ही भाकरीच्या प्रेमातच पडलो आहे. मी रात्रीचा असा भात खातो पण आज भाकरी खाण्यावरतीच आहे.
येस.
इकडे मस्तपैकी आपला सोलकडी, इकडे राईस पण घेतला आहे आणि इकडे प्रेरणाचं पण सेम ताट.
सोलकडी, भात,
सो आज नवरा बायको मिळून मस्तपैकी पापलेट आणि कोळंबी याच्यावरती ताव मारणार आहोत.
फ्राय, प्रॉन्स मसाला.
येस येस येस. तर चला जेवायला सुरुवात करूया. हो, दापोलीमध्ये पडली आहे मस्त थंडी आणि आपला पापलेट फ्राय पहिल्यांदा टेस्ट करूया. वा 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 वा. ओ एकदम सॉफ्ट सॉफ्ट. त्याचे ताई काम करतात ना त्यांच्याशी गप्पा मारत होतो. मॅरिनेशन ना त्यांचं एक नंबर आहे. पापलेट फ्राय पण काय ऑसम लागतंय. आणि त्याचबरोबर इकडे आहे ती मस्तपैकी एक कोळंबी. भारीच जेवण तर एकदम भारी. आता पटापट जेवायला घेऊया. सार तर मला खूपच आवडतं दुपारपासूनच. आता ही मस्त गरमागरम भाकरी, प्रॉन्स आणि मस्तपैकी पापलेट फ्राय. सो प्रेरणा, कसं होतं जेवण?
जेवण तर मस्तच होतं.
यस यस, मी तर तुम्हाला रेकमेंड करेन एकदा जेवणासाठी तरी इकडे नक्कीच या.
नक्कीच या.
ओके, म्हणजे राहण्यासाठी तर नक्कीच या, कारण एकदम शांत निवांत अशी जागा आहे आणि जेवण तर ऑसम आहेच. ओके, आणि उद्या आपण काहीतरी एक युनिक गोष्ट बघणार आहोत. ओके, सकाळी सकाळी ती काय आहे ते तुम्हाला उद्या सकाळीच कळेल, पण आता तरी वेळ झाली आहे ती गुड नाईट बोलायची, कारण आम्ही पण मस्त फिरलो, खाल्लं, रिलॅक्स केलं. ओके, तर थोडं आता मी टाईम आम्ही स्पेंड करू आणि तुमच्यासाठी तर गुड नाईट. भेटूया आता उद्या सकाळी. शुभ सकाळ. आपलं RIVERSTONE NATURE RESORT म्हणून तुमचं स्वागत आहे.
आणि जसं तुम्हाला म्हटलेलं, आमची जी रूम आहे ती माउंटन व्ह्यू रूम आहे. खिडकीतून असा काहीसा व्ह्यू आहे. सो शुभ सकाळ. तुम्ही बघितलात आपल्या रूममधून जो माउंटन व्ह्यू होता तो. आणि जेव्हापासून आम्ही आलो तेव्हापासून आम्ही या पोफळीच्या बागेच्या प्रेमातच पडलेलो आहे. आणि सारखं सारखं ना त्या निवडुंग मूवीमधली ना सॉन्ग आठवत आहेत, केव्हा तरी पहाटे उमलून रात्र गेली. सो तसं काहीसं, किंवा तू तेव्हा कशी तू तेव्हा अशी, ही सगळी गाणी आठवतात. आणि आम्ही आता परत एकदा आलो आहोत ते आपल्या पोफळीच्या बागेतच. आणि पोफळीच्या बागेमध्ये ना इकडे विठ्ठल सर आले, जे ओनर आहेत या प्रॉपर्टीचे. तर ते ना आता त्यांचं वय वर्ष वाटतंय पन्नास साठ असेल ना सर? पासष्ट.
पासष्ट.
ओके. आणि ते या पोफळीच्या झाडावरती चढून ना आपल्याला सुपारी काढून दाखवणार आहेत. त्यांच्याबरोबर आपण सुपारीबद्दल पण जाणून घेणार आहोत. आणि सर आता याच्यावरती मग पूर्वापार चढण्याची पद्धत कशी होती?
पूर्वापार प्रकार चढण्याची पद्धत म्हणजे असे हाताची अशी ग्रीप असते, ही अशी ग्रीप पकडली जाते अशी, आणि पायामध्ये एक काथ्या असतो ना, त्याचं हे बनवलेलं असतं रिंग, आणि त्या रिंगच्या माध्यमातून तो माणूस असं चढायचा.
हां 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 अच्छा हां
मी थोडके फक्त जरासं चढून दाखवतो.
ओके.
ही अशी ग्रीप, हे असं चढलं, हे चढलं असं.
हां. तर बघा त्यांनी ही अशी शिडी बनवून घेतलेली आहे. तर या शिडीच्या साह्याने ते अर्ध अंतर तर गेलेले आहेत. ओके, बघा ही मोठीच्या मोठी अशी बांबूची काठी आहे. तर ती आता ते अर्ध अंतर गेल्यावरती तिकडून ती ही काठीवरती नेतात. पण वय वर्ष पासष्ट, लक्षात ठेवा, पासष्टमध्ये थकणारी माणसं मी लय बघितलेली आहेत. हे बघा आता ते हुक लावलं आहे त्यांनी आणि त्या हुक्काच्या साह्याने ती अक्कीच्या अक्की सुपारी ते खाली खेचतात. काय वेगळाच अनुभव आहे बघा ना. असं मस्तपैकी सुपारीचं झाड आपण नेहमीच बघत आलेलो आहोत आणि त्याच्यातून फक्त काढली कशी जाते ते बघितली नाही. आणि हे बघा सुपारीचा सडा पडलेला आहे. हां हां
हापूस आंबा आहे, दुसरा नारळ होतो, सुपारी, वेगवेगळे प्रकारची फळझाडं, हे जाम म्हणा किंवा जायफळ, स्टार फ्रूट, मसाल्याचे झाडं, काळा मिरी, नंतर दालचिनी, लवंग, ऑल स्पाईस, अशा अनेक प्रकारचे होतात.
हां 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 अच्छा हां
पण आम्ही पारंपरिक पद्धतीची शेती करतो. अजून त्याच्यामध्ये नवीन आधुनिक काही टेक्निक तेवढंसं, पण पुढची पिढी नक्की आमची त्याच्यात उतरेल अशी आशा आहे.
हां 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 yes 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 हां हां येस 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 नक्की नक्की होत. खूपच छान. धन्यवाद सर, विठ्ठल सर, तुम्ही आम्हाला ही सगळी माहिती दिलात त्याच्याबद्दल.
वेल.
बघा मस्तपैकी विठ्ठल सरांनी आपल्याला मस्त सुपारीची चांगली इन्फॉर्मेशन दिली. त्याच्याशिवाय प्रेरणाला मस्तपैकी एक शाळा पण काढून दिलेला आहे. ओके, सो आता आपण चाललोय ते ब्रेकफास्टला. पण जसं तुम्हाला म्हटलं की इथे आलात ना तुम्ही आपल्या RIVERSTONE NATURE RESORTला की तुम्हाला हा सगळा अनुभव घेता येईल. जसं तुम्हाला म्हटलं की ऑफकोर्स कोकण प्रसिद्ध आहे तो समुद्रकिनाऱ्यांसाठी. समुद्रावरती पण तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही जाऊ शकता, पाच मिनिटावरतीच आहे. आणि त्याचबरोबर अशा पोफळीच्या बागेमध्ये राहण्याचा अनुभव काहीतरी वेगळाच. असं मस्तपैकी आजूबाजूला चारी बाजूला मस्त छान डोंगर आहेत आणि त्या डोंगरांच्या सानिध्यात मस्त थंड हवा सुटली आहे. एकदम ऑसम वातावरण आहे, स्पेशली थर्टी फर्स्टसाठी तर. सो येणार असाल तर नक्की या. आठ रूम्स आहेत तिथे. ओके, सो आरामात म्हणजे चोवीस पंचवीस लोकांची कॅपॅसिटी इथे चांगलीच बिल्डअप होऊ शकते. ओके, सो त्या अनुषंगाने पण तुम्ही प्लॅन करू शकता. सो बघा <laughs> शाळा.
नाही माझा आज उपवास पण आहे.
Yes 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 okay, so ते पण मिळालं.
<laughs>
आणि अशी आपली ही पोफळीची बाग.
आणि आता वेळ झाला तो ब्रेकफास्टची. आज आहे प्रेरणाचा उपवास, तर त्याच्यामुळे मस्तपैकी आम्ही साबुदाणे वडे मागवलेत. आणि बघा साबुदाणे वडे, मस्तपैकी उपवासाची चटणी आणि मस्तपैकी इकडे आहे ते दही. सो मस्त ब्रेकफास्ट करून झालेला आहे आणि आता निसर्ग सानिध्यात आपण बॅडमिंटन खेळतोय. कोर्ट आहे व्हॉलीबॉलचं. ओके, व्हॉलीबॉलचं नेट लावलेलं आहे, पण आपण खेळणार आहोत ते badminton. Player opposite player ready आहे?
येस.
रेडी आहे. चला, अपोजिट प्लेअर रेडी आहे.
रेडी.
सो खेळण्याची मजा चालू आहे. सो तुम्ही पण जर आलात तर इकडे या आपल्या RIVERSTONE NATURE RESORTमध्ये मस्तपैकी चिल रिलॅक्स करू शकता. निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंदच काय वेगळा आहे. असं नारळी पोफळीची बाग, समोर असता मस्तपैकी डोंगर, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. तर आत्ता जरा आपण जाऊया आणि या आपल्या RIVERSTONE NATURE RESORTमधले ना रूम्स बघूया. सो बघा, आता आपण पहिल्यांदा बघतो ना त्या गार्डन व्ह्यू रूम आहेत. ओके, सो बघा एंटर केला गेला तुम्हाला असा प्रशस्त बेड मिळून जातो. आणि बघा ना एकदम छान असं क्लीन आणि नीट अशी रूम आहे, एकदम कोझी. आणि व्ह्यू पण बघा मस्तपैकी गार्डन व्ह्यू, समोरच आहे आपली पोफळीची बाग. आणि त्याच्याशिवाय सरप्राईज आहे ते इकडे आहे. बघा हा जो वॉशरूम आहे ना तो एकदम बाली टाईप आहे, एकदम छान अशी झाडे आहेत. आणि हा असा ओपन आहे, पण इथे काय तुम्हाला आंघोळ वगैरे नाही करायची, तुम्हाला फ्रेश वगैरे व्हायचं आहे त्यासाठी इथे वॉशरूम दिलेलं आहे. हे बघा, सो हे पण एकदम छान नीट अँड क्लीन आहे, पण असं मस्त बाहेर इथे आल्यावरती पण बघा किती छान आणि प्लेझंट वाटतं या झाडांमुळे. सो आता आपण आलो ते माउंटन व्ह्यू रूममध्ये आणि बघा मस्तपैकी केळीची झाडं, अशी फुलं, आणि तुम्ही आतमध्ये येता आणि तुमचं एकदम कम्फर्टेबल कोजी स्टे असं बेड, जशी आम्ही राहिलो त्याच रूम. आणि इथून तुम्हाला सकाळी सकाळी उठल्यानंतर जसं मी तुम्हाला दाखवलं की तुम्हाला असा माउंटन व्ह्यू दिसतो, मस्तपैकी अशी काजूची झाडं, उजवीकडे बघा अशी पोफळीची बाग. सो भारीच वाटतं, काय म्हणता. आणि त्याच्याशिवाय नीट अँड क्लीन असं वॉशरूम. सो कसा वाटला तुम्हाला आमचा हा लाडघरमधील RIVERSTONE NATURE RESORTमधला स्टे, आणि तुम्ही कधी येताय? ओके, असं निसर्गाच्या सानिध्यात राहिला. जर तुम्हाला कोकणातला निसर्ग आवडतो आणि समुद्रकिनारा पण आवडतो तर ते तुमच्यासाठी हे डेडली कॉम्बिनेशन आहे. म्हणजे तुम्ही असं निसर्गाच्या सानिध्यात पण राहा, नारळी पोफळीच्या बागेमध्ये फेरफटका पण मारा आणि अ, वेगवेगळ्या पक्ष्यांचं पण निरीक्षण करा, त्यांचं सकाळी सकाळी उठल्यावर किलबिलाट पण ऐका. त्याचबरोबर पाच मिनिटावरती असलेल्या समुद्रावरती जाऊन लाडघर समुद्रकिनाऱ्याचा पण आनंद घ्या. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल RIVERSTONE NATURE RESORTमध्ये यायला तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून इथे राहायला येऊ शकता. ए सी रूमच्या मानाने प्राईस पण एकदम रिजनेबल आहे, तर नक्की कॉल करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.